नमस्कार मंडळी, इथे बघा भाजी मार्केटमध्ये आले आहे नाशिक रोडला. मस्त आम्ही ना ड्रॅगन फ्रूट घेतले बरं का. फ्रूट घरी गेल्यावर दाखवते मी तुम्हाला. बघू.
आजी कितीला आहे?
गवती चहा कितीला आहे? कितीला आहे हा? किती आहे? घे ना.
5ला आहे.
हा ते ते एक 10चं किती घे एकच? बरं घे एक. गवती चहा घेतलाय चहासाठी. मस्त अशी आता उसळ घेऊ आपण. उसळ कशी हो? द्या पावशर.
नाही मी
थोडं मुगाची टाका. 20 रुपये पावशर उसळ इथं आहे ना, आमच्या इथं 25 आहे. नाशिक रोडला एक खूप मोठं मार्केट आहे भाजीपाल्याचं. तर दीदी, मी, ऋतू, मस्त किती छान भाजीपाला आहे बघा सर्व. साईट नाही, संजय मेडिकल. ड्रॅगन फ्रूट पण घेतले, फ्रूट घेतले आम्ही. मेथीची भाजी कितीला आहे हो? 50ला. मेथीची भाजी खूप महाग आहे.
पालक कैसे दे रहे हो?
मस्त हे आंबे बघा कैऱ्या. तर मस्त असे बघा इथं गाऊन वगैरे लावलेले कपडे. आता चाललोय आम्ही तिकडं पाणीपुरीच्या गाड्याकडं, पाणीपुरी खायची आहे. लहान मुलांचे किती छान छान ड्रेस आहे बघा मस्त. संतोष चाट सेंटर, पाणीपुरी खायची. आणि तिकडं पाववडा एकदम म्हणजे चांगलं तेल असतं आणि खूप छान वडापाव आहे आणि पाणीपुरी पण खूप छान आहे.
तीन दोन वेगळे, एक वेगळं आहे.
हे बघ पाववडा घेतोय आम्ही. मग भजे, समोसा, खूप गर्दी असते बघा इथे. हे बघा या मस्त पाववडा खायला. मस्त पाणीपुरी पण आली आहे, तर पाणीपुरी खायला. तर हे बघा मंडळी, तर मस्त अशी मेथीची भाजी आणली 50 रुपयाला जुडी बरं का, 50. खूप महाग आहे मेथीची भाजी, पण कसं आता आखाड महिना आहे तर देवीला नैवेद्य लागतो ना दाखवायला, त्याच्यामुळं घेतली. पण तसं महाग असली तर खायची, खावा वाटली तर खातच माणूस.
आणि ह्या चहासाठी गवती चहा आणला, टोमॅटो आणले, उसळ आणली मस्त आपली मटकी. त्याच्यानंतर हे 1 किलो ड्रॅगन फ्रूट आणले. हे बघा मस्त हे लालवाले, लालवाले ना गोड पण लागतं मस्त. मला तर खूप आवडतं हे ड्रॅगन फ्रूट, खूप म्हणजे खूप आवडते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चेहऱ्यासाठी क्रीम आणली तर ही लॅक्मीची आहे, लॅक्मीची आहे का ही मी आता पहिल्यांदाच वापरते, पण आम्ही तिथून आणतो ना तर ते चांगलं सांगता बा, जी क्रीम चांगली ते सांगता. आम्ही रेग्युलर ही वापरतो पॉन्ड्स मॉइश्चरायझर. हिनं पण खूप छान ग्लो येतो चेहऱ्याला. आणि असे डाग वगैरे असेल ना तर कायमस्वरूपी जर वापरली तर ते नक्की जातात याने. मॉइश्चरायझर हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर. आणि हे ना हेड मसाजसाठी आणलं आहे बरं का, हेड मसाज तेल लावलं का आपण केसांना, मग याने मसाज करायचा. तर हे बघा हेड मसाज म्हणजे आपण केसांना तेल लावायचं आणि याने मसाज करायचा. तर एक दिवस मी तेल लावलं का तुम्हाला मसाज करूनचा व्हिडिओ दाखवाल. म्हणजे चांगलं आपल्या केसांच्या मुळाला तेल पोचतं बरं का, आणि केस पण वाढतं मग. तर एवढं आणलं आहे. आता ही भाजी निवडायची आहे मला. तर लॉंग व्हिडिओ पण टाकणार, म्हणजे लॉंगच व्हिडिओ म्हणजे टाकणार आहे मी हे. चालेल चालेल, ठीक आहे सर्वांना बाय.